आज आपण एकदम सोप्या पद्धतीने खुसखुशीत खमंग तांदळाच्या बोब्या कशा बनवायच्या हे बघणार आहेत आवडलं तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बोब्या बनवण्यासाठी इथं मी एक कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि अगोदरच हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे तर लगेच आता आपण हे पीठ उकडून घेणार आहेत त्याच्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला दीड कप पाणी घालायचं आहे एक कप तांदळाचं पीठ असं तर दीड कप पाणी घालायचं एकदम बरोबर होतं आणि आता पाणी आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे तर मी पाणी चांगलं गरम करून घेतलं आहे तर लगेच त्याच्यामध्ये आपण घालणार आहेत हाफ टी पापड पापडखार चवीप्रमाणे मीठ आणि छोट्या चमच्यानी अर्धा चमचा जिरे पापडखार घातलेलं आहे मी पापडखार घातल्यामुळे बाबा एकदम खुसखुशीत होत्यात तुम्हाला जर नसन घालायचं पापडखार तर तुम्ही दोन तीन चिमूट त्याच्यामध्ये हिंग घालू शकता मीठ जिरे आणि पापडखार घातलं की लगेच त्याच्यामध्ये घालायचं तांदळाचं पीठ आणि लाटण्याने छान हाटून घ्यायचं गॅस बारीक ठेवायचं चा, आणि छान लाटण्याने हाटून घ्यायचंय एक कप तांदळाचं पीठ घेतलेलं मी त्याच्यासाठी दीड कप पाणी गरम करायला ठेवलेलं एकदम बरोबर झालंय कमी पडलं नाही आणि जास्तही नाही तर हे पहा आम्ही सगळं छान पीठ हाटून घेतलेलं आहे तर आता इथं लाटणं पण काढून घेऊया आणि त्याच्यावर पाच ते सहा मिनटं झाकण ठेवायचं गॅस एकदम बारीकच ठेवायचा आणि सहा मिनटं झाकण ठेवायचं मध्ये एखाद्या वेळेस झाकण काढून बघायचं नाही तर कढाईच्या बुडाला खाली पीठ आपलं चिटकू शकतं अशा पद्धतीने बॉब्या बनवायचं एकदम सोप्या आहेत आणि खायला खूप छान लागतात मी अगदी थोड्याशा प्रमाणात बनवलेल्या आहेत तुम्ही एक दोन किलोच्यासुद्धा बनवू शकता वर्षभर पुरते निवड्या चांगल्या उन्हामध्ये वाळून जर ठेवले हो तर वर्षभर टिकतात बिलकुल खराब होत नाहीत तर तुम्हाला हव्या तेवढ्या तुम्ही बनवून ठेवू हो शकता तर हे पहा आम्ही त्याच्यावर सहा हो मिनटं झाकण ठेवलेलं आणि मस्त पीठ आता उकडलेलं आहे तर लगेच आपण दुसऱ्या ताटामध्ये काढून घेऊया तुम्हाला जरी बव्या जास्त प्रमाणात बनवायच्या असल्या तरीसुद्धा पीठ मोजूनच घ्यायचं एखाद्या ग्लासानी किंवा वाटीनी म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायला सोपं पडतं आणि पीठ एकदम बरोबर होतं पाणी कमी जास्त होत नाही तर हे पाय इथं मी ताटामध्ये पीठ काढून घेतलं आणि थोडंसं गार करून घेतलेलं आहे पूर्णपणे गारसुद्धा नाही थोडंसं कोमटच आहे आणि कोमटच आहे आता तोपर्यंतच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि छान मऊ पीठ मळून घ्यायचं पीठ चांगलं मळून घ्यायचं म्हणजे आपल्याला बॉबे बनवायला सोपं जातं हे पहा आम्ही गरजेप्रमाणे पाण्याचा हात लावून पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे पाणी जास्तसुद्धा लावायचं नाही गरजेप्रमाणे पाण्यात हात बुडवायचा आणि छान पीठ मळून घ्यायचं तर मस्त पीठ मी मळून घेतलेलं आहे तर लगेच आपण आता ह्याच्या बॉब्या बनवायला घेऊया तर त्याच्यातलं थोडंसं पीठ काढून घेऊया आणि बोब्या बनवण्यासाठी मी सोऱ्या घेतलेल्या आहे आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीची प्लेट चा, असती ती सोऱ्याला बसवून घ्यायच्या अगोदर आणि लगेच त्याच्यामध्ये आपण पीठ काढून घेतलेलं भरून घ्यायचं आहे छान दाबून पीठ भरून घ्यायचं पीठ भरून घेतलं की लगेच आपल्याला सोऱ्याचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि लगेच बॉब्या बनवायला घ्यायच्या बॉब्या बनवण्यासाठी मी प्लास्टिक टाकलेलं आहे तुम्हाला जर प्लास्टिक नसन टाकायचं तर एखादा कॉटनचा कपडा सुद्धा तुम्ही टाकू शकता कॉटनच्या कपड्याला सुद्धा ह्या बॉब्या बिलकुल चिटकत नाहीत आणि हे अशा पद्धतीने आपल्याला बॉब्या बनवून घ्यायच्यात तुम्हाला पाहिजे तेवढ्या लांब तुम्ही बॉब्या बनवू शकता एकदम पटापट बनवून होत्यात बिलकुल जास्त वेळ जात नाही आणि ह्या बॉब्या बनवायला जास्त उन्हाची गरज लागत नाही तुम्ही जरी एक दिवस फॅनच्या हवेला सुकवून घेतल्या आणि दुसऱ्या दिवशी फक्त दोन तास उन्हामध्ये जरी ठेवल्या हो तरी एकदम कडक बोब्या वाळून तयार होत्यात जरी फॅनच्या हवेला सुकवून घेतल्या तरी दोन तास कवाय ना बोब्या उन्हामध्ये ठेवायच्या म्हणजे खूप दिवस टिकतात आणि हे पा मी सगळ्या बोब्या अशा पद्धतीने बनवून घेते तर हे पा इथं मी सगळ्या बोब्या बनवून घेतलेल्या ले आहेत एक दिवस मी फॅनच्या हवेलाच बोब्या सुकवून घेणार तर मी एक दिवस फॅनच्या हवेलाच बोब्या सुकवून घेतलेल्या आणि दुसऱ्या दिवशी दोन तास उन्हामध्ये ठेवलेल्या तर मस्त कडक बोब्या वाळून तयार आहेत थोड्याशा बोब्या मी तुम्हाला तळून दाखवते त्याच्यासाठी मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात थोड्याशा बोब्या सोडायच्या आणि हे पा किती मस्त बोब्या फुगतात एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत आणि किती छान बोब्या फुगल्यात पाशेच मी थोड्याशा बोब्या तळून घेते ह्या बोब्या तळायला तेलसुद्धा जास्त लागत नाही अगदी थोड्याशा तेलात भरपूर बोब्या तळून होत्यात आणि खरंच खूप मस्त झालेल्या आहेत बोब्या तेलात टाकतात किती मस्त आहेत आणि खुसखुशीतसुद्धा तेवढ्याच झालेल्या आता आणि एकदम सोप्या पद्धतीने बोब्या बनवलेल्या आहेत आपण ह्या कुणाच्या मदतीशिवाय आपण ह्या बॉब्या बनवू शकतो तर थोड्याशा बॉब्या मी तळून घेतलेल्या ले ले आहेत आणि खूप मस्त झालेल्या ले आता किती छान फुगल्यात पा तर एक बॉबी मी तुम्हाला तोडून दाखवते की ती हलके आणि खुसखुशीत झालं तर अशा पद्धतीने तांदळाच्या बाब्या तुम्ही एक वेळा तरी नक्की बनवून बघा आणि कशा झालं कमेंट करून सांगायला विसरू नका लाईक करा शेअर करा रेसिपी आवडली तर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद